shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वयाची उनी पुनी 20-25 वर्ष जिथे काढून बाकी आयुष्यभर सासरी राहतात, पण बायकांचा सारा जीव जिथे गुंतलेला असतो ते माहेर. लेकीच्या घरी भरभरून असूनही हे एवढं तिच्यासाठी राखून ठेवून आठवणीने तिच्यासाठी पाठवून देतं ते माहेर. सासरी जाताना पुन्हा पुढच्या भेटीला येईपर्यंत भरपूर एनर्जी, चैतन्य भरून देतं ते माहेर. पण माहेरावरून येत असताना महिलांनी अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही सासरी न्यायच्या नाहीत, यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो, याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोडून माहेर सासरी जाताना वेदना होतात किती मनाला, सांगून कळणार नाही कुणाला, त्यासाठी मुलगी होऊन यावे लागते जन्माला. असे म्हणतात मुलगी झाली म्हणजे लक्ष्मी आली. मुलीला आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानतो. मुलीमध्ये दुर्गा देवी, देवी महालक्ष्मी आणि देवी सरस्वतीचे रूप पाहायला मिळते. मुलगी प्रत्येक आईवडिलांची खूप लाडकी असते. तिला राजकन्येसारखे वाढवले जाते, परंतु मनामध्ये नेहमी ही भावना असते की मुलगी ही परक्याचे धन आहे. काही दिवस आपल्याकडे राहील आणि त्यानंतर काही दिवसांनी ती दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. म्हणून मुलगी वयात आली की आई-वडील आपल्या लाडक्या परीचे विवाह करून देतात. आपली जबाबदारी पूर्ण करतात. आपल्या मुलीचे लग्न थाटामाटात व्हावे असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. म्हणूनच आई-वडील आपल्या मुलीला काय हवे आहे याची दखल घेत असतात. त्याचबरोबर आपल्या मुलीची सर्व इच्छासुद्धा पूर्ण करत असतात. सर्व पाहुणे मंडळी लग्नामध्ये घाई गडबड पाहता पाहता आई-वडिलांची दमछाक होते. आपल्या मुलीचं लग्न म्हणजे जबाबदारीतून मुक्त होणं असं नसतं, तर आपल्या मुलीच्याबद्दल एक प्रेम व्यक्त करण्याचा सोहळासुद्धा असतो. आजकालची विवाह पद्धती ही पूर्वीपेक्षा खूपच वेगळी आहे. आजकालच्या लग्नामध्ये मोठे बँड बाजा, सजावट, मोठ्या मोठ्या वस्तू दिल्या जातात. परंतु लग्न पद्धती जरी बदलली असली तरी त्यामागील प्रेम मात्र तेच आहे. आजकालच्या लग्नामध्ये जरी रूढी परंपरा पाळल्या गेल्या नसल्या तरी त्यांच्या आवडीनिवडी, हौस मात्र पूर्णपणे भागवली जाते. त्यापैकी सर्वात मोठी हौस म्हणजे मुलीला सुंदर सुंदर वस्तू देणे. नवीन लग्न होऊन मुलगी जेव्हा सासरी जात असते तेव्हा तिला भेटवस्तू तर दिल्याच जातात, पण त्यासोबतच जेव्हा जेव्हा मुलगी माहेरपणासाठी येते त्यावेळेस देखील आई-वडील आपल्या इच्छेनुसार आपल्या मुलीच्या प्रेमापोटी काही वस्तू तिच्यासोबत देत असतात. मुलीच्या घरी ती कितीही समृद्ध जीवन जगत असेल तरीही आई-वडील मुलीसाठी काही भेटवस्तू ती माहेरपणाला आल्यानंतर तिच्यासोबत पाठवत असतात. पण काही अशा वस्तू आहेत ज्या लग्नामध्ये आणि यासोबतच मुलगी जेव्हा जेव्हा माहेरी येईल त्यावेळेस चुकूनही देऊ नयेत. यामुळे मुलीच्या घरी दरिद्रता येते, तिच्या घरी भांडणं, कलह वाढतात. तर कोणत्या आहेत त्या वस्तू एक एक करून आपण आता जाणून घेऊयात.
अनेक जण आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून अवश्य देतात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते आणि जेथे गणपती बाप्पांची मूर्ती असते तेथे कोणत्याच प्रकारचे विघ्न येत नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांना शुभमंगल याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच आई वडील आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती अवश्य देतात. पण तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीला लग्नामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती देण्याचा विचार करत असाल तर हा विचार लगेच बदला. शास्त्रानुसार आपल्या घरातील मुलगी ही देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. म्हणून गणपती आणि देवी लक्ष्मी एकत्र असणे हे धनाच्या आगमनाचे संकेत असतात. अशातच घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला आपण गणपतीची मूर्ती भेट म्हणून दिली तर तिच्या मागे आपल्या घरामध्ये खूप मोठी धनहानी होऊ शकते. ती जाताना घरातील सर्व सुख समृद्धी घेऊन जाते. म्हणूनच कधीही गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती भेट म्हणून देऊ नये. जर तुम्ही तुमच्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती दिलेली आहे, त्यानंतर तुम्हाला अनेक आर्थिक परिणामांना सामोरे जावे लागत असेल तर अशा वेळेस काय करावे? तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलीला सांगावे की भेट म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ही नव्याने आपल्याला द्यावे, कारण घराच्या मुलीने आपल्याला बाप्पा ही भेट दिली तर ते शुभ मानले जाते. यामुळे आपले घर नेहमी भरलेले राहते. तसेच देवी लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करते. लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आईवडिलांसह सर्वजण आनंदी आणि वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक पालक आपापल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलीला संसार सट रुखवंत म्हणून काही वस्तू देण्याची पद्धत आजही पाहायला मिळते. मुलगी लग्न होऊन सासरी निघालेली असताना किंवा ज्या ज्या वेळेस ती माहेरपणासाठी आपल्याकडे येते त्या त्यावेळेस आपल्याला मुलीला ही वस्तू चुकूनही द्यायची नाही. तर कोणती आहे ती वस्तू? ती वस्तू म्हणजे लोणचे. मुलीला लोणचे कधीही द्यायचे नाही. याचा तिच्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध बिघडू लागतात. मुलीच्या सासरी जर तुम्ही लोणचं पाठवलं तर लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ असतं. मीठ ही तुमच्या घरामध्ये असलेली लक्ष्मी असते. ती लक्ष्मी तुम्हाला तुमच्या मुलीच्या सासरी द्यायची नाही. यामुळे तिच्या आणि तिच्या पतीच्या दरम्यान सतत वादविवाद, भांडणं, कलह होऊ शकतात. तसंच सासरच्या लोकांसोबतही तिचे वादविवाद, कलह होऊ शकतात. त्यामुळे मुलीला चुकूनही लोणचं द्यायचं नाही. मुलीच्या आयुष्यामध्ये गोडवा राहावा यासाठी मुलीला नेहमी गोड पदार्थ सोबत द्यावे, जसं की मिठाई असेल, लाडू, करंजी यासारखे पदार्थ तुम्ही तिच्या सासरी पाठवू शकता. मुलीला आईच्या हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर आईने तिच्या लग्नानंतर तिच्या सासरी जावे आणि तिथे जाऊन लोणचे बनवावे. असं केल्याने तिच्या घरावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही आणि तुमच्या घरामध्ये देखील लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहील. त्यानंतरची वस्तू जी मुलीला लग्नामध्ये काय, जेव्हा जेव्हा ती माहेरी येईल त्यावेळेससुद्धा चुकूनही आईने ही वस्तू मुलीला देऊ नये. बघा, ती वस्तू म्हणजे झाडू. झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. आपण लक्ष्मी पूजनाच्या वेळेससुद्धा झाडूची पूजा करतो, नवीन झाडू खरेदी करतो. मग लक्ष्मी स्वरूप असलेली ही वस्तू आपण मुलीच्या घरी ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो.
त्यामुळेच मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊ नये. असे मानले जाते की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरलेले असते असे मानले जाते. त्यानंतरची एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी आईवडिलांनी मुलीसोबत सासरी कधीही देऊ नयेत. ज्यावेळेस आपण आपल्या मुलीचं लग्न करतो तर सांगितल्याप्रमाणे आपण तिला बऱ्याचशा भेटवस्तू देतो, ज्यामध्ये तिला भांडे वगैरे दिले जातात आणि त्या भांड्यांमध्ये स्वयंपाकघरातील उपयोगाच्या अशा वस्तू असतात. पण स्वयंपाकघरातील उपयोगाच्या वस्तू देत असताना ही एक वस्तू चुकूनही मुलीला द्यायची नाही. यामुळे मुलीच्या आयुष्यामध्ये गोडवा येण्याऐवजी कटुता येते. तर ती कोणती वस्तू आहे तर बघा, सुई किंवा धारदार वस्तू ज्या असतात त्या मुलीसोबत कधीही सासरी द्यायच्या नाहीत. मुलगी नवीन लग्न होऊन सासरी जात असेल किंवा जेव्हा जेव्हा मुलगी तुमच्याकडे माहेरपणासाठी येत असेल तर त्यावेळेस तुम्ही प्रेमापोटी मुलीसोबत जर चाकू किंवा विळी किंवा एखादी धारदार वस्तू ज्यामध्ये कात्री असेल अशा वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. तिला तिच्या पैशांनी त्या वस्तू खरेदी करायला लावायच्या, पण तुम्ही तुमच्या घरातील किंवा तुम्ही विकत घेतलेल्या वस्तू मुलीसोबत द्यायच्या नाहीत. या धारदार वस्तू तिच्या आयुष्यामध्ये नकारात्मक परिणाम घेऊन जातात. तिच्या घरामध्ये यामुळे तिच्या आयुष्यामधील सर्व सदस्यांसोबत तिचे नातेसंबंध बिघडू लागतात. म्हणूनच धारदार वस्तू ज्या आहेत ते मुलगी सासरी जात असताना कधीही तिच्यासोबत द्यायच्या नाहीत. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची वस्तू जी आईवडिलांनी चुकूनही मुलीला देऊ नये. बघा, पूर्वीच्या काळी कसं होतं की मुलगी माहेरपणासाठी आली की तिला बऱ्याचशा भेटवस्तू दिल्या जायच्या आणि ती सासरी घेऊन जायची, ज्यामध्ये गोधडी ही आवर्जून दिली जायची. गोधडी जी आहे ती जुन्या कपड्यांपासून बनवली जाते आणि आपल्या घरामध्ये असलेले जुने कपडे ज्यावेळेस आपण मुलीच्या सासरी पाठवतो त्यावेळेस तिच्या घरामध्ये दरिद्रता येते, गरिबी येते. म्हणूनच गोधडी जी आहे ती मुलगी सासरी जात असताना तिच्यासोबत देऊ नयेत. आता जरी गोधडी देण्याची परंपरा बंद झालेली असली तरी पूर्वीच्या काळामध्ये गोधडी मुलीसोबत आवर्जून दिली जायची आणि ही जी प्रथा आहे ती अत्यंत चुकीची होती, कारण आपल्या घरामध्ये असलेले जुने कपडे हे नकारात्मकता पसरवतात, तर तीच नकारात्मकता आपण आपल्या मुलीसोबत तिच्या घरी दिल्यामुळे ह्या गोष्टी घडू लागतात. त्यानंतर मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यामध्ये 13 गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकीच एक आहे. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनामध्ये अडचणी येऊ लागतात असे मानले जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीचा संसार कितीही वर्ष जुना झालेला असला तरी आई मुलीसोबत काही ना काहीतरी शिदोरी देत असते. या शिदोरीमध्ये आपल्याला चुकूनही आपल्या घरातील मिठाचं पॅकेट असेल, खडे मीठ असेल किंवा साधं मीठ असेल, हे मीठ आपल्याला द्यायचं नाही. असं केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते आणि अनेक आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर सर्व महिलांना विनंती आहे की यापुढे महिलांनी माहेरातून ह्या वस्तू चुकूनही सासरी नेऊ नयेत, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला पश्चाताप होईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्रीस्वामीसमर्थ.